नमस्कार. शेअर मार्केट करावं की नाही करावं, शेअर मार्केटमध्ये लॉस होतो का आणि शेअर मार्केटमध्ये तीस चाळीस हजारच गुंतवावे लागतात की कमी पण गुंतवता येतात, यावरचं आजचं सेशन नक्की बघा. शेअर मार्केट अगदी चांगला आणि सोपा मार्ग पैसे कमविण्याचा, पण तो न शिकता करू नये. बरेच जण न शिकता काही युट्यूबवर व्हिडिओ बघतात, काही जण याचं त्याचं ऐकतात आणि शेअर मार्केट करतात आणि ते तिथे फसतात. कुठलीही गोष्ट जर शिकून केली तर त्याच्यात आपला कधीच आणि कधीच तोटा होत नसतो. जर तुम्ही एखादी कार घेतली आणि त्या कारला क्लास न लावता तुम्ही चालवली तर नक्कीच तुम्ही ती कार घेऊन आपटणार आहात. पण तेच जर का तुम्ही ड्रायव्हिंग क्लास करून कार चालवायला लागलात तर नक्कीच तुम्ही त्या कारला ठोकणार नाही आहात. सेम तसंच आहे, जर तुम्ही शेअर मार्केट न शिकता केलं तर तुम्ही नक्की त्याच्यामध्ये काही ना काही लॉस होणार, पण जर तुम्ही शेअर मार्केट शिकून केलं तर नक्की त्याच्यात तुमचा फायदा होईल. बरेच श्रीमंत आणि खूप खूप श्रीमंत टॉपवाले श्रीमंत लोक आपण जेव्हा बघतो तेव्हा ते काय करत असतात तर ते शेअर मार्केटच करत असतात. तर नेमकं शेअर मार्केट काय कसं करतात त्याच्याबद्दल करूया. पहिली गोष्ट, घरामध्ये बसल्या बसल्या मोबाईलवर होणारं काम म्हणजे शेअर मार्केट. ही अगदी चुकीची संकल्पना आहे लोकांची की शेअर मार्केटमध्ये तीस चाळीस हजार पन्नास हजार एकाच वेळेस गुंतवावे लागतात. आम्ही तर शेअर मार्केटमध्ये फक्त एकशे वीस रुपये गुंतवणूक कशी करून पैसे कमवू शकतो ते सुद्धा शिकवतो. अगदी सोप्यात सोपं, शिक्षणाची अट नाही, इंग्लिश यायलाच पाहिजे असं बिलकुल नाही, लॅपटॉप कम्प्युटरच पाहिजे असं नाही, तुमच्या हातातल्या मोबाईलवर तुम्ही शेअर मार्केट करू शकता. शेअर मार्केटमध्ये नेमकं काय आणि कसं करायचंय, सर्वात पहिली गोष्ट, शेअर मार्केटमध्ये एकशे वीस रुपये गुंतवून सुद्धा तुम्ही रोजचे पैसे रोज कमवू शकतात. दुसरी गोष्ट, बंधनकारक नाही आहे, म्हणजे रोज तो एक टाइम आहे, तुम्ही कोणाच्या हाताखाली काम करत आहात, हा मग तुम्हाला हे आज एवढं करायचंच आहे असं बिलकुल नाही, तुम्ही तुमच्या मर्जीचे असतात. तिसरी गोष्ट, लोकांकडे मार्केटिंग नाही करावी लागत, हे घे बाबा, ते घे भाऊ, ते घे भाऊ, असं काहीच करावं लागत नाही. म्हणून शेअर मार्केट स्वतःला स्वतःसाठी पैसे कमविण्यासाठी अगदी चांगला आणि उत्तम मार्ग आहे. बेसिक लेव्हलला तुम्ही थोडं थोडं करून नंतरून तुमची एकदा प्रॅक्टिस झाली की तुम्ही चांगल्यापैकी शेअर मार्केटमधून पैसा कमवायला सुरुवात करत असतात. म्हणून शेअर मार्केट हा अगदी सोपा, साधा, सरळ मार्ग आहे, पण जर तो शिकून केला तर. मी सगळ्यांना विनंती करेल की शेअर मार्केट करा, पण ते शिकून करा, ना की तुम्ही ते याच्या त्याच्याकडनं ऐकून युट्यूबवर व्हिडिओ ऐकून बिलकुल करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेअर मार्केट करताना तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार गुंतवून करावे लागतात असं अजिबातच नाही आहे. मी बोलली ना, तुम्ही एकशे वीस रुपये गुंतवणूक करून सुद्धा शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकता. शेअर मार्केट कोणी करावं, सर्वे करू शकतायत, कॉलेजचे स्टुडंट करू शकतायत, घर बसलेल्या महिला करू शकतायत, पुरुष एक साईड इन्कम म्हणून पण करू शकतायत. शेअर मार्केट सर्वजण करू शकतायत. शेअर मार्केट फक्त तुमच्या हातातल्या ह्या मोबाईलवरच तुम्हाला चालवायचं असते. शेअर मार्केटसाठी काय येणं गरजेचं आहे? सिम्पल आणि सोपं, तुमच्या हातातला मोबाईल तुम्हाला वापरता यायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही. तुम्ही जर माझं हे सेशन बघत आहात आणि तुम्हाला इथपर्यंत जर काही येत आहे मोबाईल, तर तुम्ही शेअर मार्केट करू शकतात. तर आमच्याकडे Idealistic Academy शेअर मार्केटचे बेसिक आणि ॲडव्हान्स दोघंही कोर्सेस अवेलेबल आहे. फी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि परवापासून क्लास चालू होत आहे. नऊशे नव्याण्णव रुपये फी तुम्ही दोन टप्प्यांमध्ये भरू शकतात. दैनंदिन मराठी भाषेमध्ये आम्ही तुम्हाला शेअर मार्केट शिकवतो. म्हणून तुम्हाला पण शेअर मार्केटला ॲडमिशन घ्यायचं असेल तर double seven double five nine two five three seven zero double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही शेअर मार्केटला ॲडमिशन घेऊ शकतात आणि अगदी सोप्या पद्धतीने मराठी भाषेतून तुमच्या हातात असलेल्या मोबाईलवर एकशे वीस रुपये गुंतवणूक करून सुद्धा शेअर मार्केट कसं करायचं आहे आणि आपले पैसे आपण कसे कमवायचे हे नक्की आणि नक्की शिकू शकतात. आणखीन माहितीसाठी तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला सुद्धा घर बसल्या बसल्या खूप बोर होते का आणि तुम्ही सुद्धा काही वेगळे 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 साईड इन्कम बघत आहात का, नवनवीन काही शिकायचं आहे पण त्याचे काही मार्ग सापडत नाहीये, याच्यावरची माहिती घ्यायची असेल तर माझे फ्री सेशन नक्की अटेंड करा. फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.